शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि पक्षाचे प्रमुख नेते सोलापूरमध्ये विविध ठिकाणी जाऊन पूरग्रस्तांना अन्नधान्याचे किट वाटप करत आहेत उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी या तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावात अन्नधान्य किट वाटप करत असताना ज्योती वाघमारे यांनी थेट सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन केला त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर प्रशासनाकडून अपुरी मदत मिळत असल्याचा ठपका ठेवण्याचा प्रयत्न केला ज्योती वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की साहेब या गावची लोकसंख्या खूप जास्त आहे पण प्रशासनाकडून खूपच कमी संख्येत किट वाटप केले जात आहे त्यावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शांतपणे उत्तर देताना उलट वाघमारे यांनाच जाब विचारला जिल्हाधिकारी म्हणाले आम्ही शक्य होईल तितकी मदत करत आहोत तुम्ही सध्या त्या गावात आहात तर तुम्ही किती किट आणले आहेत असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद ज्योती वाघमारे यांना विचारले अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फोनवर बोलताना ज्योती वाघमारे यांना खडे बोल सुनावले त्यांनी वाघमारे यांना स्पष्ट सांगितले की आता राजकारण करण्याची वेळ नाही तुमचं राजकारण न करा अशा रीतीने संवेदनशील परिस्थितीत मदत कार्यातही राजकारण आल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी वाघमारे यांना दिलेली ही समज सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे विनंती ही आहे की कि जेवणाचे किट्स साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट तीन हजार आणि गहू देतो सर ते पण पोहोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेबांची सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय होत नाही किट घेऊन आलोय साहेब आम्ही किट घेऊन आलोय साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर कसं होणार साहेब आम्ही बाकीच्या बाबत प्रशासन आम्ही करत आहोत मध्ये देत आहोत प्रत्येक कुटुंबला दहा किलो तालुक्यात पाच हजार रुपये त्यांच्या तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला काय केलं ते तुमच्या नेहमीच्या अजिबात राजकारण करत नाही आता जी वेळ आहे ना होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार लवकर हजार टिकेट करतांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढा होतंय तेवढा आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो लागलंय लोकांना आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय